आजची भेंडीची भाजी अतिशय वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. घरातल्या मोजक्याच साहित्यामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनवून तयार होते आणि चवीला तर खूप जास्त अप्रतिम होते. तर अशी भेंडीची भाजी तुम्ही आजपर्यंत कधीच खाल्ली नसेल. चला तर मग वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी बनवायला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून कापडाने पुसून पूर्ण कोरडी करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भेंडी कापून घ्यायची आहे. 1 इंच अंतरावरती आपल्याला ही भेंडी कापून घ्यायची आहे. भेंडीचे अगदीच पातळ काप वगैरे करायची गरज नाही. असे मोठे मोठे 1 इंचाचे तुकडे करून घेतले तर भेंडी अगदी सहज आणि लवकर कापल्या जाते. इथे माझी संपूर्ण अर्धा किलो भेंडी कापून झालेली आहे. आता या भेंडीवरती आपल्याला थोडेसे काही पावडर मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी अर्धा ते पाऊण छोटा चमचा हळद पावडर टाकलेली आहे. 1 चमचा भरून यामध्ये काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. तुम्हाला तिखट किती हवं त्यानुसार तिखट लाल मिरची पावडर टाकायची. 1 चमचा जिरे पावडर टाकायची आहे आणि 1 चमचा घरातला कुठलाही गरम मसाला टाकायचा. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. इथे मी अर्धा चमचा एवढं मीठ टाकून घेतलेलं आहे. नंतर 1 मोठा चमचा भरून यामध्ये मी अद्रक लसूण टाकलेला आहे. यामध्ये अद्रक लसूण थोडंसं जास्त टाकायचं, यामुळे भेंडीची भाजी मस्त चमचमीत बनते. नंतर अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा. नंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे किंवा शेंगदाण्याची पावडर टाकायची आहे. तर इथे मी 3 मोठे चमचे भरून शेंगदाण्याचे पावडर किंवा कूट टाकलेलं आहे. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवूसुद्धा शकता. नंतर यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर इथे मी 2 मोठे चमचे यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पिठाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. नंतर यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर इथे मी 1.5 पळी म्हणजेच 1.5 मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल यामध्ये टाकायचं आणि टाकलेले सर्व पावडर मसाले, तेल आणि बेसन शेंगदाण्याचं कूट छान या भेंडीवरती कोट होणार अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मी जे बेसन पीठ वापरलेलं आहे तर ते न भाजून घेतलेलं आहे, म्हणजे इथे बेसन पीठ भाजायची वगैरे गरज नाही. इथे तुम्ही बघू शकता की मसाले, तेल आणि बेसन पीठ छान एकजीव करून झालेलं आहे. भेंडीवरती व्यवस्थित कोटसुद्धा झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त 10 मिनिट याला मुरवत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पुढे काय करायचं ते बघू. आता आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि या कढईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकायचं आहे. इथे तेल थोडंसं कमी टाकलं तरीसुद्धा चालेल. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर एक तमालपत्र टाकायचं, अर्धा छोटा चमचा यामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान फुलल्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आणि 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये टाकायचे आहेत. आणि हा टाकलेला कांदा मध्यम आचेवरती छान हलका तांबूस रंग येईपर्यंत चमच्याने एकसारखं ढवळत राहून परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता कांदा छान परतून झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूने आपण भेंडीला जे मसाले लावून घेतलेले होते ते सुद्धा छान मुरलेले आहेत. आता ही मसाला लावून घेतलेली भेंडी आपल्याला या कांद्यामध्ये टाकायची आहे. ज्या ताटामध्ये आपण तेल टाकून मसाले लावून घेतलेले होते तुम्ही बघू शकता त्याला अजिबात तेल वगैरे लागलेलं नाही. पूर्ण तेल मस्त भेंडीलाच लागलेलं आहे, अजिबात तेलसुद्धा वाया जात नाही या पद्धतीने. आता भेंडी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ते मोठी करायची आहे आणि मध्यम ते मोठ्या आचेवरती जवळपास 1 मिनिटभर चमच्याने याला छान एकसारखं ढवळत राहून एकजीव करून घ्यायचं आहे आणि एकसारखं याला परतत राहायचं आहे.
इथे गॅस थोडासा मोठा असल्यामुळे हे जळू शकते, त्यामुळे एकसारखं परतत राहायचं. मिनिटभर छान परतून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम सर्वात कमी ठेवायची आणि सर्वात कमी आचेवरती फक्त एकच मिनिट याला वाफ काढून घ्यायची आहे. इथे 1 मिनिट मी मस्त वाफ काढून घेतलेली आहे आणि भेंडी तुम्ही बघू शकता हलकीशी नरम झालेली आहे. याला परत एकदा चमच्याने एकत्र करून घ्यायचं आणि परत यावरती झाकण ठेवायचं आणि परत 1 ते 2 मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे. यामुळे भेंडी आपली मस्त मऊसूत शिजते. झाकण ठेवून 1 मिनिट झाल्यानंतर चमच्याने याला छान ढवळून घ्यायचं, परत यावरती झाकण ठेवायचं. ही प्रोसेस आपल्याला कमीत कमी 4 ते 5 मिनिट करायची आहे. इथे मी 4 ते 5 मिनिट भेंडी मस्त शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता भेंडी मस्त मऊसूत अशी शिजलेली आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा छान एकत्र करून घ्यायची. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर परत एकदा मध्यम ते मोठ्या आचेवरती भेंडी आपल्याला जवळपास 1 मिनिट परतत राहून शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली झटपट तयार होणारी मसाला भेंडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. भेंडी बनवत असताना तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की भेंडी अजिबात चिकट झालेली नाही आणि खरंच ही मसाला भेंडी खूप जास्त टेस्टी तयार होते. तर मग तुम्हाला ही मसाला भेंडी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.